badlapur शहरातील वाढत चाललेला वाहतूक कोंडीचा प्रश्न लवकरच निकाली निघणार आहे, कारण बदलापुरात दोन नव्या उड्डाणपुलांसह रेल्वे मार्गाला समांतर पूल आणि सॅटिस प्रकल्प होणार आहेत. हे प्रकल्प लवकरात लवकर व्हावेत यासाठी भाजप आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वात भाजप पदाधिकाऱ्यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी इतरही अनेक प्रकल्पांबाबत मुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. badlapur शहरातील कात्रप परिसरात तसंच बॅरेज रोडवरील डीमार्ट ते खरवई परिसरातील होप इंडिया कंपनीपर्यंत असे दोन नवे उड्डाणपूल उभारण्यात येणार असून बेलवलीतील दत्त चौक ते बॅरेज रोडवरील समर्थ चौकापर्यंत रेल्वे मार्गाला समांतर पूल बांधण्यात येणार आहे. यासोबतच badlapur रेल्वे स्थानक परिसरात सॅटिस प्रकल्प उभारला जाणार असून त्यामुळे badlapur शहरातल्या वाहतूक कोंडीची समस्या निकाली निघेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला आहे. तर badlapur शहरात उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषेचं पुनर्सर्वेक्षण करून रेड लाईन आणि ब्लू लाईनचा प्रश्नही निकाली काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. यासोबतच badlapur पूर्व, badlapur पश्चिम, badlapur ग्रामीण आणि टिटवाळा पोलीस ठाण्यांची पुनर्बांधणी, क्रीडा संकुलांचा विकास अशा एकूण 17 प्रकल्पांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्याची माहितीही आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. या भेटीवेळी भाजप पश्चिमचे शहराध्यक्ष किरण भोईर, भाजप पूर्वचे शहराध्यक्ष रमेश सोळसे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, शरद तेली, संजय भोईर तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. या नव्या प्रकल्पांमुळे badlapur शहराच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला आहे.
काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मुरबाड मतदारसंघातले महत्त्वाचे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी आपण विनंती केली होती आणि काल 13 तारखेला सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी त्यांनी सर्व खात्याचे प्रमुख सचिव यांच्यासह बैठक आयोजित केली. या बैठकीला आमचे सगळे नगरसेवक पण उपस्थित होते. प्रत्येक प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतला आणि त्याला मान्यता देण्याची तातडीने मान्यता द्यावी अशा प्रकारचे आदेश दिले. त्यामध्ये महत्त्वाचं असेल आमच्या बदलापूरचं सॅटीजचा प्रकल्प. आज ट्रॅफिकच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात आमचं शहर बाधित होतं आहे आणि असते असते लोकसंख्या एवढी वाढत चाललेली की त्याला कुठेतरी दिशा दिली पाहिजे. त्याला एक समांतर ब्रिजसुद्धा आपण टाकला. तो समांतर ब्रिज समर्थ चौक ते आपला वॉटर सप्लाय असा फार मोठा ब्रिज तो त्यामध्ये होईल आणि त्याला ट्रॅफिकला वरच्यावर निघून जाईल, रेल्वे स्टेशन फ्री होईल आणि त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर होप इंडियाचा एक आरो ब्रिज, त्याचबरोबर बेलवली असे दोन ते या दोन्ही तिन्ही ब्रिजमुळं badlapur भविष्यात कधीही ट्रॅफिक अडचण होणार नाही अशा प्रकारचं शहर होईल. याला जोडणाऱ्या जेवढ्या लिंक आहेत ते सुद्धा रस्ते चांगल्या प्रकारचे करून आपण badlapur शहराला ट्रॅफिकमुक्त करण्याचा प्रयत्न होता, तो कालच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत मार्गी लागला.